आपल्यामध्ये पाककलेची क्रिएटिव्हिटी आपली मुलंच विकसित करतात. आजची रेसिपी अशीच काहीतरी खास आहे. माझ्या मुलाला पोळी भाजी खावीशी वाटत नव्हती. मग त्याने मला एक चॅलेंज दिलं की मम्मा, मी पोळी तर खाईल, पण त्याला तुला काहीतरी अपग्रेड करावं लागेल, क्रंची करावी लागेल, मसाला पापड टाईप करावं लागेल किंवा चाट टाईप. मग मी हे चॅलेंज स्वीकारलं आणि रेसिपी करायला घेतली. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पोळी पापड मसाला बनवण्यासाठी इथे मी कणकीतला एक गोळा घेतला, त्याची छोटीशी पोळी लाटली. लाटलेल्या पोळीवरती किचन किंग एव्हरेस्ट मसाला टाकला एक अर्धा चमचा. त्यानंतर एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकला अर्धा चमचा. त्यानंतर लाल चटणी पावडर टाकली थोडीशी. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं, तेल टाकलं आणि थोडेसे जिरे टाकले आणि सगळं सारण छान व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं. त्यानंतर ते सारण छान व्यवस्थित पोळीवरती पसरवलं. पोळीला मोदकाप्रमाणे असं सारण भरतो मोदकात तसं भरून पोळी छान व्यवस्थित लाटून घेतली. पोळी ही एकदम पातळ लाटायची आहे. उडदाचं पापड कसं लाटतो तशी पोळी लाटून घेतली. थोडंसं सारण बाहेर आलं तरी काही फरक पडत नाही. पातळ पोळी लाटून घ्यायची. पोळी भाजण्यासाठी इथे मी गॅस ऑन केला. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावरती लाटलेली पोळी त्यावरती टाकली आहे आणि शेकून घेत आहे. पोळीला तेल लावायचं नाही. पोळी छान खरपूस कडक भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे क्रंची कडक पोळी तयार केलेली आहे. मसाला पोळी पापड तयार करण्यासाठी इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, बारीक शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. तयार केलेले पावभाजी मसाला फ्लेवर्ड कडक पोळी प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे, बारीक चिरलेले काकडी टाकायची, कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. त्यानंतर त्यामध्ये लाल चटणी पावडर टाकायचे, बारीक शेव टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर एक अर्धा लिंबू पिळून टाकायचा. अशा प्रकारे तुमचा कडक पोळी मसाला पापड तयार झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये माझ्याकडे डाळिंबीचे दाणे अवेलेबल होते म्हणून मी टाकले. हे बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. डाळिंबाच्या दाण्याने जरा पापड आकर्षक पण दिसतो आणि खाताना थोडासा गोडवाही येतो, त्यामुळं चवीला खूप छान लागतं. यामध्ये थोडंसं चाट मसालाही टाकायचं. मी टाकायचं विसरून गेली होती, पण चाट मसाला टाकायचा, त्याने पण चव छान येते.
अशा प्रकारे आपला पावभाजी फ्लेवर्ड मसाला पापड तयार झालेला आहे पोळीचा. आता एक दुसरी पद्धतही दाखवते. पोळ्याच्या कणकेतला एक गोळा घेतला, छोटीशी पोळी लाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये एव्हरेस्टचा चाट मसाला टाकला थोडासा. त्यानंतर त्यामध्ये एव्हरेस्टचा छोले मसाला टाकला थोडासा. त्यानंतर त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं सारण छान व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेतलं. पोळीवरती व्यवस्थित पसरवलं. मोदकाप्रमाणे पोळी व्यवस्थित कवर करून घेतली आणि एकदम पातळ पोळी लाटून घेतली. जशी मागाशी आपण लाटून घेतली होती, उडीद पापड कसा लाटतो आपण तशी पोळी लाटून घेतली एकदम पातळ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाटलेल्या पोळीला छोट्या वाटीच्या साहाय्याने प्रेस करून आकार देऊन छोट्या छोट्या लहान पुऱ्या तयार करून घ्यायच्या आणि या पुऱ्या तुम्ही फ्रायही करू शकता, तेलामध्ये तळू शकता किंवा पोळीप्रमाणे भाजून कडकही करू शकता. तर आपण पोळीप्रमाणे भाजून कडक करून घेणार आहोत. इथे मी छोट्याशा पुऱ्या भाजण्यासाठी गॅस ऑन केला. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावरती सगळ्या जे लाट्या तयार केल्या आपण छोट्याशा पुऱ्या केल्या होत्या त्या सगळ्या तव्यावरती ठेवून द्यायच्या आणि छान व्यवस्थित कडक त्यांना भाजून घ्यायचं. अशा प्रकारे छोट्याशा पोळ्यांना किंवा छोट्याशा पुऱ्यांना वरतून व्यवस्थित प्रेस करायचं, खालून भाजून घ्यायचं, परत पलटून दुसऱ्या बाजूनेही छान व्यवस्थित कडक भाजून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की ती कडक पुरी तयार झालेली आहे. हे सगळे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि प्लेटिंग तयार करून घेऊयात. तयार केलेल्या कडक पापडीवरती टोमॅटो केचप टाकायचा, तो छान व्यवस्थित पसरायचा प्रत्येक पापडीवरती. त्यानंतर त्यावरती बारीक चिरलेले कांदा टाकायचा, बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे, बारीक चिरलेले कोथिंबीर टाकायचे, बारीक चिरलेले काकडी टाकायची, थोडेसे बारीक शेव टाकायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं हवं असेल तर. त्यानंतर त्यामध्ये चटणी पावडर टाकायची तुम्हाला जर थोडंसं तिखट हवं असेल तर. आणि त्यानंतर डाळिंबीचे दाणे टाकायचं आणि थोडासा चाट मसाला टाकायचा. अशा प्रकारे तुमचे एक मसाला पापडी चाट तयार होतो आणि हा पापडी चाट मुलांनाही खूप आवडतो आणि घरच्या मोठ्यांनाही आवडेल असा हा पापडी चाट असतो. अशा प्रकारे घरच्या उपलब्ध साहित्यातून हा कडक मसाला पापड पोळीपासून तुम्ही बनवू शकता. त्यानंतर पोळीपासून हा मसाला चाट बनवू शकता. हा पदार्थ मुलांना लहान म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडण्यासारखा आहे आणि करायलाही सोपा आहे, खूप कमी वेळ लागतो. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.